नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, अ, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाललो शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त जो देखावा पालघरमध्ये बनवलेला आहे तो देखावा बघायला. चला तुम्हाला दाखवतो.
ते सर्वांना हाताचा इशारा करत होते, पुण्याला गेल्यानंतर तुम्हाला घेऊन जाईल, तुम्हाला आमंत्रण येईल याचं बरं का. अहो दादूजी, माझ्या मित्रांना पुण्याला घेणार.
इकडं.
दादूजींनी मान डोलवावी.
बघा कसा पळतोय रियांश. त्यांना फक्त मस्ती पाहिजे, खेळायला पाहिजे. पण खूप सुंदर असा देखावा बनवलेला आहे मित्रांनो, बघू शकता. किल्ल्याचं स्वरूप याला दिलेलं आहे. छान अशी सजावट पण केलेली आहे फुलाहारांची. तर आता आपण जाऊया वर. रियांश ऑलरेडी पोहोचलेला आहे महाराजांजवळ, बघू शकता. बघा, खूप छान अशी सजावट केलेली आहे, पूर्णपणे किल्ल्याचं रूप दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे ऑन रोड जरी केलेलं असलं तरीही ट्रॅफिकला याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. आतून आपल्याला जेवढे भव्य दिव्य दिसतं आहे, पण रोडवर याची कुठल्याही प्रकारे अडचण नाही आहे ट्रॅफिकला. थोडंफार असेल पण मध्ये, पण एकदम आतून आपल्याला जेवढं मोठं दिसतंय, बाहेरून अजिबात तेवढी रोडला अडचण नाही आहे.